कवयित्री इंदिरा संत अतिशय प्रतिभावान कवयित्री. त्यांच्या बाहुल्या या काव्यसंग्रहातील ही कविता मध्यमवर्गीय गार्गी. कविता जरी पन्नास साठ वर्षापूर्वी लिहिल्या गेली असली तरी त्यातील वास्तव आजही तितकंच खरं आहे. तर कवितेचं नाव आहे मध्यमवर्गीय गार्गी. एक दगड कष्टाचा, एक दगड काळाचा, एक दगड त्यागाचा, वात्सल्याचा थर घाटासाठी वापरायचा, अशी सुरेख चूल घरोघरी असलेली, घर सांभाळणारी, घर जोपासणारी, तिचेच नाव गृहस्वामिनी, गृहलक्ष्मी, घरधनीन अशी गृहागाराने गृहाघराने वेढलेली, घरभर घुमणारी भोवऱ्यासारखी, दंग आणि अतृप्त. कुठे कुठे किंवा बहुतेक घरातून शिजणाऱ्या पदार्थांच्या खमंग वाफा बाहेर दरवळतात, दूर दूर पसरतात आणि कुणी त्या चविष्ट वाफांची वाक्य घडवतात, मथळे पाडतात. आधुनिक स्वतंत्र स्त्री, स्त्रीचा विकास, स्त्रीची प्रगतीपथावरील वाटचाल इत्यादी इत्यादी. वाक्ये कानामनाला वाक्य गोड लागणारी, आकडेवारीची प्रगती तर सूर्यापर्यंत पोहोचणारी. संध्याकाळी कातरवेळी दमून भागून उजव्या डाव्या हातातील पर्स, पुडकी नि पिशवी सांभाळीत घरी परतणारी ती ती गार्गी मध्यमवर्गीय, ती त्या मथळ्यांची मालकीण. पर्सच्या हुद्द्याबरोबरच सांभाळून आणलेल्या त्या वाक्यांची लाकडं चुलीला लावते आणि लवकर अधिक लवकर चहा व्हावा म्हणून. चहाच्या तरतरीतच पंख आवरून घ्यायला हवेत. आणि मग कुकर, मग पोळ्या, मग फोडण्या, थोरा पोरांच्या मनधरण्या, नोकरांच्या काचण्या, कितीतरी धागे घट्ट जखडून ठेवणारे, सगळाच शिनवटा. शिजवणारीही तीच आणि शिजणारीही तीच.